नांदगाव खंडेश्वर येथून जवळच असलेल्या वाघोडा धानोरा शिक्रा परिसरात 24 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. 6 सप्टेंबरच्या अतिवृष्टीनंतर या भागात सातत्याने मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. वाघोडा परिसरामध्ये प्रचंड पावसाला सुरुवात झाली. 1.5 तास झालेल्या या पावसामुळे परिसरातील शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. काढणीला आलेले सोयाबीन पीक पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या भागातून वाहणारे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. वाघोडा येथील उपसरपंच ओमप्रकाश सावळे यांचे धानोरा शिक्रा शिवारामध्ये शेत आहे. त्यांच्या शेताजवळून वाहणाऱ्या नाल्याला पूर आल्यामुळे त्यांच्या पूर्ण 4 एकर शेतामध्ये पुराचे पाणी शिरल्यामुळे त्यांच्या सोयाबीन पिकाचे पूर्ण नुकसान झाले आहे. अशाच प्रकारे वाघोडा परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. हाताशी आलेले पीक नष्ट झाले आहे. सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची त्वरित पाहणी करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.